नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती 23 सप्टेंबरपासून कृती समिती आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख नेत्यांचे आझाद मैदानावर बेमुदत उपोषण आणि 25 सप्टेंबर रोजी जेल भरो आंदोलन याबद्दल दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने महत्त्वपूर्ण असा अपडेट तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलेला आहे. ही आपल्या कृती समितीने दिलेली महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने पुढील आंदोलन काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने हा महत्त्वपूर्ण असा अपडेट आपला सर्वांना तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिलेली ही माहिती आहे. बघा, 23 सप्टेंबरपासून कृती समिती व अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख नेत्यांचे आझाद मैदानावर बेमुदत उपोषण, 25 सप्टेंबर रोजी जेल भरो आंदोलन, मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शनचा शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा कृती समितीचा निर्धार. बघा, एकूणच आपल्या ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये मानधनवाढ जी आहे, ग्रॅच्युइटी आणि मासिक जे पेन्शनची शासकीय आदेश आहे ते आदेश निर्गमित होईपर्यंत आपल्या कृती समितीने हे जे आंदोलनाचा लढा आहे तो आंदोलन कायम सुरू ठेवण्याचा कृती समितीचा या ठिकाणी निर्धार आहे. खरं तर कृती समितीला मला या ठिकाणी जाब विचारायचा आहे. आपल्या कृती समितीने या ठिकाणी GR हातात न घेता फक्त नि फक्त केवळ शासनाच्या या विश्वासावरती, शासनाच्या या भरोसावरती अनेक आंदोलने करीत आहेत, परंतु शासनावरती 100% विश्वास ठेवून या ठिकाणी डोळे झाकून या आंदोलनाला या ठिकाणी कुठेतरी स्थगित करण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि जेव्हा शासनाला जाग येते, जेव्हा कृती समितीला जाग येते, तेव्हा खऱ्या अर्थाने पुन्हा या आंदोलनाला या ठिकाणी दिशा देण्याचं कार्य हे कृती समिती करीत आहे. खरं तर मला कृती समितीला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, गेल्या व्हिडिओमध्ये देखील मी अशाच पद्धतीची माहिती दिलेली होती की कृती समितीने GR हातात घेतल्याशिवाय हा जो संप आहे, हा जो लढा आहे, हा जो आंदोलन आहे तो मागे घेऊ नये. बऱ्याच अंगणवाडी ताईंनी मला देखील कमेंट केले होते की ताई तुम्ही बरोबर बोलत आहात, बरोबर की चूक हे मला काही माहीत नाही, परंतु ज्या कृती समितीने हा जो आंदोलन या ठिकाणी करीत आहे, गेल्या 2 महिन्यापासून आपण जे संप केलेला आहोत त्या संपाच्या कालावधीमध्ये सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं पेमेंट देखील म्हणजे या ठिकाणी पेमेंट देखील कट करण्यात आलेलं होतं. खरं तर कुठेतरी त्यांना देखील न्याय मिळणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने आपल्या कृती समितीनं कार्य करणं ते देखील तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आपल्या कृती समितीवर 100% विश्वास तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आहे. म्हणून आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा विश्वास या ठिकाणी तुमच्यावर आहे आणि तुम्ही देखील त्यांच्यावरती विश्वास ठेवून कुठेतरी हा जो आंदोलन आहे तो यशस्वी करावं एवढंच या ठिकाणी सांगू इच्छिते. बघा, या मानधनवाढ, ग्रॅच्युएटी, मासिक पेन्शनचा शासकीय आदेश जे निर्गमित होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा कृती समितीचा निर्धार. 7 सप्टेंबर 2024 मुंबई. बघा काय आहे माहिती महत्त्वपूर्ण आपल्या कृती समितीने दिलेली. अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करून चर्चा करण्यात येईल, मानधनवाढ, ग्रॅच्युएटी व मासिक पेन्शन मंजूर करण्यात येईल असे आश्वासन गेल्या काही काळापासून हे शासन कृती समितीला देत आहे. बघा, गेल्या काही काळापासून म्हणण्यापेक्षा गेली कित्येक दिवस या ठिकाणी जे संप होत आहेत, आंदोलन होत आहेत, खरं तर शासनाला या ठिकाणी जाग येत नाहीये. कृती समिती डोळे झाकून त्यांच्यावरती विश्वास ठेवत आहे, हे कुठेतरी या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी मानधनवाढ, ग्रॅच्युएटी, मासिक पेन्शन मंजूर करण्यात येईल असे आश्वासन या ठिकाणी गेल्या काही काळापासून आपले जे शासन आहे ते कृती समितीला देत आहे आणि डोळे झाकून आपली कृती समिती देखील त्यांच्यावरती विश्वास ठेवत आहे. अनेक वेळा बैठकीच्या तारखा घोषित करण्यात आल्या, अनेक वेळा त्यांच्या विनंतीला मान देऊन आंदोलन जे आहे ते आंदोलन देखील स्थगित करण्यात आले. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांशी एक वेळ धावती भेट झाली आणि दोन वेळा त्यांनी स्वतः वेळ ठरवून बैठक देखील आयोजित करून देखील प्रत्यक्षात ना बैठक झाली आणि ना शासकीय आदेश निर्गमित करण्यात आला. बघा, तुम्हीच त्याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जीवाचे रान केले. खरं तर या ठिकाणी या मुद्द्यावरती देखील विचार करणं गरजेचं आहे. ही जी लाडकी बहीण योजना सध्या या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू असताना कालच्या घडीला पुन्हा एकदा एक नवीन GR या ठिकाणी शासनाने लागू केलेला आहे. या GR मध्ये स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की लाडकी बहीण योजना जी फॉर्म आहेत ते फॉर्म यापुढे सर्व अंगणवाडी सेविकांनीच भरावं असं त्या GR मध्ये या ठिकाणी स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. जसं तुम्ही लाडकी बहीण योजनेची संपूर्ण जबाबदारी या अंगणवाडी ताईंवरती त्यांच्यावरती तुम्ही सोपवलात, अगदी त्याच पद्धतीने त्यांच्या मानधन वाढमध्ये त्यांच्या पगारामध्ये देखील वाढ करणं तितकंच गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. याच्यावरती देखील शासनानं विचार करणं हे अत्यंत काळाची गरज आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जीवाचे रान केले. शासकीय मेळाव्यात लाभार्थ्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या, परंतु तरी देखील शासन आपल्याबद्दल गांभीर्याने विचार करायला तयार नाही. खेडेगावामध्ये तरी अंगणवाडी सेविका गावोगावी, घरोघरी, दारोदारी पोहोचून शेताच्या बांधावरती जाऊन लाडकी बहीण योजनेचे फॉर्म त्या ठिकाणी कंडक्ट करून घेतलेले आहेत. त्यामुळे शासनाला या ठिकाणी याच्यावरती गांभीर्याने विचार करायला तयार आहे. बघा, तयार नाही तरी देखील त्यांना या ठिकाणी विचार करावा लागणार आहे. आता आपल्या आणि राज्य सरकारच्या हातात मोजके दिवस शिल्लक राहिले आहेत. दोघांनाही वेळ दवडणे परवडणारे नाही. त्यामुळे आपण विविध जिल्ह्यांमध्ये जेलभरो आंदोलने सुरू केली आहेत. आता येत्या 23 सप्टेंबरपासून मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शनचा शासकीय आदेश निघेपर्यंत आझाद मैदानावर प्रमुख नेते व कार्यकर्त्यांचे बेमुदत उपोषण सुरू करण्याचा व 25 सप्टेंबर रोजी प्रचंड संख्येने जेलभरो आंदोलन करण्याचा निर्णय कृती समितीने घेतला आहे. बघा, कृती समिती निर्णय घेते आणि पटकन त्या ह्या ठिकाणी जो आंदोलन या ठिकाणी करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो लगेचच या ठिकाणी स्थगित करते. हे कुठेतरी न करता तमाम महाराष्ट्रातील 2,70,000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन हा जो लढा आहे, हा जो आंदोलन आहे तो यशस्वी करून दाखवावं, एवढंच मला या ठिकाणी आपल्या कृती समितीला ठणकावून सांगायचं आहे. बघा, 23 आणि 24 सप्टेंबर रोजी प्रमुख नेते व कार्यकर्ते आणि 25 सप्टेंबर रोजी संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने आझाद मैदानावर उपस्थित राहावे असे आवाहन कृती समिती करत आहे. बघा, तुम्ही आवाहन करा किंवा न करा, आपल्या सर्व अंगणवाडी कर्मचारी येत्या 25 सप्टेंबर रोजी आझाद मैदानावरती मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. फक्त तुम्ही एक काम करा, हा जो संप आहे, हा जो लढा आहे तो कुठेतरी स्थगित करू नका, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा, हमारी कृती समिती हमारी ताकद, M A. Patil, Shubha Shamim, Dilip Uthane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil. बघा, एकूणच हमारी युनियन हमारी ताकद अशा पद्धतीने आपल्याला कृती समिती विश्वासात घेते आणि कुठेतरी कुठेतरी आपल्या कृती समितीची देखील वारंवार आंदोलने करून ते स्थगित करत आहे. त्यामुळे कृती समितीवरती देखील आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा विश्वास कुठेतरी त्या विश्वासाला देखील तडा जातो आहे. हे एकीकडे या ठिकाणी स्पष्ट होताना आपल्याला दिसून येतो आहे. तसं न करता कृती समितीने देखील आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन अगदी जबाबदारीपूर्वक व जाणीवपूर्वक आपल्या कृती समितीने देखील या ठिकाणी जाण ठेवणं गरजेचं आहे व आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन पुढील जो लढा आहे तो लढा किंवा आंदोलन जे आहे तो यशस्वी करावं, एवढंच या ठिकाणी आपल्या कृती समितीला तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने हात जोडून एक विनंती आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या कृती समितीने येत्या 23 सप्टेंबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख नेत्यांचे आझाद मैदानावर बेमुदत उपोषण कशा पद्धतीने होणार आहे व येत्या 25 तारखेला म्हणजे 25 सप्टेंबर रोजी जेल भरो आंदोलन कशा पद्धतीने होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपल्या कृती समितीने आपल्याला दिलेला आहे. याबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.